नमस्कार, मी कोमल the झकास रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा हलवा. त्यासाठी मी एक दुधी घेतलेला आहे. त्याचा असा मागचा आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा आणि साल काढून घ्यायची. साल काढून असे उभे काप करायचे दुधीचे आणि जो मधला बियांचा भाग असतो तो सगळा कट करायचा. हे असे कट करून घ्यायचे काप आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून झाले की आपण आता दुधी खिसून घेऊया. तुम्ही खिसू पण शकता किंवा मग मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता हा दुधी. मी खिसून घेतलेला आहे. हा अशा प्रकारे मी खीस केलेला आहे बघा, जाड खिसणीनेच खिसलाय. आता गॅसवर एका पॅनमध्ये 3 चमचे साजूक तूप गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण खिसलेला दुधीचा खीस टाकायचा आणि तो चांगला तुपावर परतून घ्यायचा. 5 मिनटं परतून घ्यायचा. असा परतून घ्यायचा चांगला. 5 मिनटं चांगला परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर हे पहा, कलर चेंज होतो थोडासा. आता त्यामध्ये आपण 1 वाटी साखर टाकूया. तुम्ही साखरचे प्रमाण कमी जास्त करू शकता आवडीनुसार. आणि 1 ग्लास दूध टाकूया आणि हे सगळं मिक्स करून 10 मिनटे हा हलवा शिजवून घ्यायचा. 10 मिनिटानंतर हे पहा, हलवा चांगला शिजलेला आहे. वरून ड्रायफ्रूट टाकायचे. तुम्ही तळूनसुद्धा टाकू शकता ड्रायफ्रूट. आणि अर्धा चमचा वेलची पूड टाकायची, सुगंध छान येतो. आणि 5 मिनटं गॅसवर ठेवायचा तसाच. आणि 5 मिनटानंतर तयार आहे दुधी हलवा. मस्त लागतो, एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तयार आहे दुधी हलवा. धन्यवाद.